ओ सर, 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 ओ भैया, ओ भैया, थोडं तुम्ही दाखवायचं, त्यांना दाखवायचं आम्ही.
मागे, थोडं मागे सगळे.
या या, पाठीमागे, पाठीमागे.
झाले का सगळे? कोण राहिले?
या पाठीमागे, पाठीमागे, पाठीमागे.
गाडी घ्या बाजूला. गाडी, गाडी.
ए भैया. ए शुभम, कुठं राहत जा ना संग, बरोबर राहत जा.
आज आम्ही बीड नगरपालिका 2025 निवडणुकीसाठी या ठिकाणी 52 नगरसेवकांचे आणि एक नगराध्यक्ष पदाचा असे 53 टोटल फॉर्म, AB form दाखल केलेले आहेत आणि सर्व हे फॉर्म कमळ चिन्हावर दाखल केलेले आहेत. बीडमध्ये मला वाटतं पहिल्यांदाच इतिहासात सर्वच्या सर्व अर्ज हे कमळ चिन्हावर या ठिकाणी दाखल झालेले असावेत आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे आणि आपण पाहताय की सर्व आम्ही सोबत आहोत. या पक्षाचे जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख आमच्या सोबत आहेत, शहराध्यक्ष अशोकजी लोढा आहेत, नवनाथ अण्णा आहेत, आमच्या आदित्यजी सारडा आहेत, सलीमजी जहांगीर, इर्शाद भाई, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आणि उमेदवार सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि लगेच आम्ही प्रचाराची सुरुवात करणार आहोत आणि चांगल्या बहुमतानं आपल्याला बीड नगरपालिकेत कमळ फुललेलं यावेळेस दिसेल. एका दिवसामध्ये काही घडामोडी आपल्याला माहिती अशा झाल्या की पक्षीय स्तरावर आम्हाला अडचणी आल्या, पण त्या सर्व अडचणीवर मात करत बीडकरांना एक चांगली संधी मला वाटतं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. आणि चांगले उमेदवार आम्ही फिल्टर करून चांगले उमेदवार जे त्रासदायक नसणार आहेत पुढे जाऊन अशा प्रकारचे उमेदवार.
म्हणजे अवघ्या 24 तासात तुम्ही फिल्टर लावला, नेमकं तुम्हाला ही कल्पना होती की काय तर होणार आहे? म्हणजे अवघ्या 24 तासात तुम्ही 52 फिल्टर आणि एक अध्यक्ष बाहेर काढला.
असं ठरवून काही झालेलं नाही. आम्ही शेवटपर्यंत पक्षीय प्रोसेसमध्ये होतो, पण काही गोष्टी मी जसं आपल्याला याच्या आधीसुद्धा सांगितलं की काही गोष्टी अशा झाल्या की नाईलाज झाला आणि नंतर आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. पण तरीसुद्धा माझा विश्वास आहे, बीडकर गेले 30-35 वर्ष जो आमच्यावर विश्वास दाखवत आहेत तो यावेळेस सुद्धा दाखवतील. यावेळेस तर अजून उत्स्फूर्तपणे दाखवतील, कारण का आम्ही जे कॅन्डिडेट्स दिलेले आहे, जसं नगराध्यक्ष पदासाठी एक डॉक्टर ॲनेस्थेटिस्ट असलेल्या डॉक्टर ज्योती घुमरे यांना या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. माझी धर्मपत्नी डॉक्टर सारिका या सुद्धा नगरसेविकेसाठी निवडणूक लढवत आहेत आणि त्यासोबत सर्व समाज, वेगवेगळ्या स्तरातील सर्व प्रकारच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही अर्ज दाखल केलेत आणि एक चांगला विजय येणाऱ्या 3 तारखेला आपल्याला दिसेल.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.